श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनेलवरती मी मनापासून तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करणं प्रकर्षानं टाळावं याबद्दल माहिती सांगणार आहे. कारण संक्रांत ही अशुभ नसली तरीसुद्धा संक्रांतीच्या दिवशी काही कामं करणं हे वर्ज्य सांगितलेलं आहे. मग ती स्त्री असो किंवा पुरुष, सर्वांनी जास्तीत जास्त या नियमांचं पालन करा. त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहील, पुण्याची प्राप्ती होईल, सूर्यदेवाची कृपा तुमच्यावरती होईल, असेच खूप सारे फायदे आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संक्रांतीचा सण हा तीन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. तर हे तिन्ही दिवस आपण अतिशय छान पद्धतीने साजरे करत असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. भोगीच्या दिवशी सर्वांच्याच घरामध्ये भोगीची भाजी, ती लावलेल्या बाजरीच्या भाकरी, खमंग चटणी, त्यासोबतच राळ्याचा भात किंवा खिचडी किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ अनेक गावामध्ये बनत असतील. तर या दिवशी हे सर्व पदार्थ बनवून याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून या जेवणाचा आस्वाद घेतात. त्याचबरोबर ज्या नववधू आहेत, म्हणजे ज्या मुलींचं नवीन लग्न झालेलं आहे, त्यासुद्धा संक्रांतीचा सणासाठी म्हणजे पहिल्या सणासाठी आपल्या माहेरी येतात. संक्रांतीच्या दिवशी नववधूला हलव्याचे दागिने घालतात. काही ठिकाणी जावयाला या दिवशी तिळगुळ आणि आहेर देण्याची सुद्धा पद्धत आहे. त्याबरोबरच या दिवशी सुवासिनी महिला एकत्र येऊन हळदी कुंकू समारंभ करतात, तिळगुळ वाटतात, एकमेकींना वाण लुटतात. त्याबरोबरच या दिवशी सुगड पूजन सुद्धा केले जाते. आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. या दिवशी आपल्याकडे पाच वर्षाच्या आतील लहान मुलाला बोरन्हाण घातले जाते. लहान मुलांना सुद्धा छान सजवून हलव्याचे दागिने घालून बोरन्हाण घालतात. अशा पद्धतीने संक्रांतीचा हा तीन दिवसाचा सण अतिशय आनंदाने साजरा करतात. त्याबरोबरच संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान केलं तर सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्ती होते असे म्हणतात. त्यामुळे सर्व देवता प्रसन्न होतात, जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. त्याबरोबरच दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते, लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते, सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यात यश, कीर्ती आणि सन्मान वाढतो. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यामागे खूप जास्त महत्त्व आहे. त्याबरोबरच या दिवशी काही गोष्टी करणं हे वर्ज्य सांगितलेलं आहे. marathi दिनदर्शिकेमध्ये सुद्धा या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टी करणं प्रकर्षाने टाळायचं आहे. त्या म्हणजे संक्रांतीमध्ये सांगितलेली वर्ज्य कामे तुम्ही आत्तापर्यंत ऐकली असतील की दात घासणे, कठोर बोलणे, गाई म्हशींची धार काढणे, वृक्ष गवत तोडणे, कामविषयक सेवन इत्यादी कामे आपल्याला वर्ज्य करायची असतात. तर आपल्या हिंदू पंचांगानुसार या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितलेलं आहे.
पण आपण सर्वजण आता एवढे पण नियम पाळत नाही, जेवढे आपल्याला पाळणं शक्य होत असेल तेवढं मात्र आपण जास्तीत जास्त पाळावं. पण दात न घासणे वगैरे हे सर्व नाही पाळलं तरीसुद्धा चालेल. दुसरं म्हणजे कठोर बोलणे, म्हणजे या मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही खोटं बोलू नये, वाईट शब्द बोलू नयेत. या दिवशी कोणत्याही गरीब किंवा असहाय्य व्यक्तीचा अपमान करू नये. असे केल्याने पापाचा भागीदार होतो. घरी कोणी आपल्या एखादी व्यक्ती आल्यास त्यांना रिकाम्या हाताने परत जाऊ नये, कारण ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब किंवा गरजू लोकांना काहीतरी दान करा ही प्रथा फार प्रचलित होते पूर्वीपासून. असे म्हटले जाते की जर तुमच्या घरी कोणी गरीब किंवा ऋषी वृद्ध व्यक्ती आला तर त्याला कधीही रिकाम्या हाताने जाऊन देऊ नका. आपल्या क्षमतेनुसार त्याला थोडंसं तरी दान द्या. असे केल्याने तुम्हाला लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होईल, तसेच तुमचे यश, कीर्ती आणि सन्मान वाढेल. त्यामुळे या दिवशी आपल्या घरी किंवा दारी कोणीही भिकारी, साधू किंवा वृद्ध व्यक्ती आले तर त्याला रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. तसेच या दिवशी कामविषयक सेवनही करत नाहीत, कारण हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे या दिवशी कांदा लसूण खात नाहीत, कारण कांदा लसूण तामसिक भोजनात येतो. त्याबरोबरच या दिवशी मांसाहार आणि मद्य सेवन सुद्धा करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी मद्यपान केल्याने जीवनावर वाईट परिणाम होतो, यामुळे आर्थिक स्थिती बिघडू शकते. या दिवशी दारू किंवा मद्य सेवन केल्याने घरातील सुख समृद्धी बिघडू शकते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी कोणतेही मांसाहार, तामसी अन्न किंवा नशा न करता सात्विक अन्नच घ्यावे. या दिवशी मसालेदार पदार्थ न खाता तीळ, गूळ, मूग डाळ खिचडी इत्यादींचे सेवन करावे. तसेच या दिवशी ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करा. या मकर संक्रांतीच्या दिवशी गाई किंवा म्हशीचे दूध काढू नका, म्हणजे गाई म्हशींची धार काढणे सुद्धा या दिवशी वर्ज्य सांगितलेलं आहे. या दिवशी कुठल्याही पशुपक्ष्यांची, प्राण्यांची हत्या करू नका. त्याबरोबरच या दिवशी शेतकऱ्यांनी पिकांची कापणी करू नये, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरातील तुळस सुद्धा तोडायची नाही. त्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारची वृक्षतोड किंवा गवत कापणे अशी कामं करायची नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व असतं, त्यामुळे या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न सेवन करू नका. जर तुम्हाला या दिवशी तुमच्या जवळपासच्या कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करणं शक्य असेल तर अवश्य करा. जर हे शक्य नसेल तर आपण घरी जेव्हा स्नान करतो तेव्हा त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल मिसळा आणि मग त्या पाण्याने स्नान करा. असं केल्याने गंगा स्नान केल्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळू शकतं, कारण या दिवशी अंघोळ केल्यावरच अन्नाचे सेवन करावे असे सांगितले आहे. तर अशा प्रकारे ही काही छोटी छोटी कामं आहेत की या दिवशी फक्त तुम्हाला ती प्रकर्षानं करणं टाळायचं आहे. याऐवजी चांगलं काम म्हणलं तर तुम्ही दान करू शकता. गरजू आणि गरीब लोकांना दान केलं तर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल, तुमच्या जीवनामध्ये आनंद आणि सुख समृद्धी घेऊन येईल. त्यामुळे आपल्याला होईल तेवढं आपल्या क्षमतेनुसार या दिवशी दान करा.
आत्ता मी जी काही तुम्हाला कामं सांगितली तर हिंदू पंचांगानुसार ती कामं मकर संक्रांतीच्या दिवशी करणं हे पूर्णपणे वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नियमांचं पालन करा. या सर्व नियमांचं पालन केलं तर तुमच्या आरोग्यावर कोणत्याही प्रकारचा वाईट परिणाम होणार नाही. उलट तुमच्या जीवनात, आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद येईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामं करू नयेत याबद्दल बरीच माहिती सांगितलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.